चालू शैक्षणिक वर्ष इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व शासकीय व अनुदानित शाळांमध्ये मूल्यवर्धन कार्यक्रम राबवणार आहेत. सदर उपक्रम पुढील पाच वर्ष राबवला जाणार असून ज्याचा शांतीलाल मुथा फौंडेशन आणि राज्य शासन यांच्यासोबत सामंजस्य करार देखील झाला आहे. सदर मूल्यवर्धन कार्यक्रमांतर्गत भारतीय राज्यघटनेतील संविधानिक मूल्ये ही विद्यार्थ्यांमध्ये बालवयातच रुजवून भविष्यातील जबाबदार आणि लोकशाहीभिमुख नागरिक घडवणे हा प्राथमिक उद्देश आहे. गतवर्ष दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कार्यकाळामध्ये या मूल्यवर्धन उपक्रमाची राज्यातील सुमारे सदुसष्ट हजार जिल्हा परिषद शाळांमध्ये यशस्वीरित्या अंमलबजावणी करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने आजतागायत आपल्या जिल्ह्यातील छत्तीस प्रशिक्षकांचे प्रशिक्षण देखील बी जे एस पुनर्वसन प्रकल्प वाघोली येथे पूर्ण झाले आहे. पुढीलप्रमाणे कार्यवाहीमध्ये चारशे अडुसष्ट शिक्षकांना जिल्हास्तरावर प्रशिक्षण देणार आहोत. पुढे जाऊन याच शिक्षकांमार्फत हे प्रशिक्षण जिल्ह्यातील एकूण सोळा हजार चारशे तीस शिक्षकांना तालुका केंद्रस्तरावर प्रशिक्षण देणार आहेत. ही सर्व कार्यवाही जिल्हा प्रशिक्षण व शिक्षण संस्था वेळापूर यांच्या मार्गदर्शनाखाली होईल. त्यासाठी जिल्हा समन्वयक साक्षांत वाघमारे व इतर तालुकानिहाय तालुका समन्वयक, डाएट अधिव्याख्याता, नोडल पर्सन गजेंद्र जमादार, प्राचार्य तुकाराम राजे यांच्या संपर्कात आहोत. संस्थापक शांतीलाल मुथा, राज्याध्यक्ष केतन शहा, राज्यप्रमुख मूल्यवर्धन विनय पारख हे राज्यभरात नियोजन करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.